त्रास देतो तो, भयंकर त्रास आहे, तुला कळलं असेल.
सिरियसली ती खूप माझी खूप आवडती अं, अभिनेत्री आहे ती आणि को ऍक्ट्रेस म्हणून मला सगळ्यात फेवरेट आहे.
फिल्म येण्याच्या आधी सुद्धा कितीतरी वर्ष माझं ठरलं होतं मला देहदान करायचं. आपण भारत म्हणून शेवटी होत लिस्टच्या देहदान करायला, जे चुकीचं आहे. या चित्रपटात सुद्धा तो डिबेट आहे की त्या पिढीचे विचार म्हणजे आई वडिलांचे विचार आणि हे जे विचार आहेत जे आत्ता आपल्या पिढीला पडतात की हे काय आहे? शेवटी एकमेकांचं चांगलं होणं हेच देवपण आहे यार.
देहदान ही स- म्हणजे नेत्रदानापासून आपण सुरुवात तर केलीच आहे, पण देहदान should be the aim.
Hello, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आठ दोन पंच्याहत्तर हा चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला आणि कलाकार माझ्यासोबत आहेत. कसा आहेस?
मी मज्जेदार आहे. <laughs> आमचं ठरलंय.
हे ठरलंय हे शुभंकरचं.
इट्स मज्जा.
बरं, आठ दोन पंच्याहत्तर हा चित्रपट येतो प्रेक्षकांच्या भेटीला. इतकी छान जोडी ज्या सेटवर असते, हा खरंच त्रास देतो?
खूप त्रास देतो यार. पण तेव्हा नव्हता दिला त्याने मला, जरा वेळ झाली ही फिल्म शूट करून, पण तेव्हा नव्हता दिला.
हा. हम्म.
तो जरा असा दबून असायचा की यार ही जास्त बोलत नाही, ही स्वतःच्या स्वतःमध्ये असते, जास्त फार मिक्स होत नाही, त्यामुळे तो असा जरा नीट बघायचा.
हम्म.
नंतर तो शेफारला ओव्हर the years, जशी आमची मैत्री वाढत गेली तशी. आणि नेमकी आता जेव्हा मैत्री ॲट इट्स पीक आहे तेव्हा नेमका चित्रपट रिलीज होतोय जिथे प्रमोशन्स असतात, त्यामुळे तो त्रास देतो, तो भयंकर त्रास देतो. तुला कळलं असेल म्हणजे, सो तो खूप त्रास देतो.
हम्म, हो हो थोडं. पण तू- जसं तुम्ही सांगितलं की मैत्री एका पीकला आली आहे, म्हणजे आता कळतं की मेंटल लेवल दोघांची एक एक मॅच झाली आहे.
हा, तिची खूप आहे, तिची खूप आहे. ती ती नाही मॅच होणार मला.
मॅच नाही होऊ शकत.
तिथपर्यंत जायला मला खूप वेळ लागेल. ती खूप आहे.
शुभंकर
नाही, पण आता ती आता अ, अभिनेत्री म्हणून ग्रो झाली, फ्रेंड म्हणून ग्रो झाली, पण आता तिच्याबद्दल जर तुला व्यक्त व्हायचं असेल तर काय सांगशील संस्कृतीबद्दल?
हम्म.
सिरियसली सांग.
सिरियसली शुभंकर यार,
अच्छा, सिरियसली म्हणून सिरियसली सांगायचं नाही. सिरियसली ती खूप माझी खूप आवडती अं, अभिनेत्री आहे ती आणि को ऍक्ट्रेस म्हणून मला सगळ्यात फेवरेट आहे ती. कारण की म्हणजे मी ना खूप अं, माझी खूप सवय आहे की मी स्क्रिप्टला स्क्रिप्ट जेव्हा येते त्यानंतर त्याच्यात खूप काय काय माझे नोट्स काढत असतो आणि त्याच्यावर खूप आधी प्रीचं वर्किंग भरपूर असतं. आणि मी हे बघितले तिच्याबरोबर काम करताना, म्हणजे आम्ही सिरीज करत होतो तेव्हा पण आणि आठ दोन पंच्याहत्तरच्या वेळी पण तिचा अभ्यास खूप असतो. So she is very ready जेव्हा ती ऑन सेट येते तेव्हा. आणि मला ते प्रोफेशनलिझम तिचं खूप आवडतं आणि कामाबाबत तिची जी तिचं जे पॅशन आहे ना ते खूप भारी आहे. म्हणजे तिचं ऍक्च्युअल खूप प्रेम आहे कॅमेरा, हे काम, ह्या सगळ्याशी. म्हणजे तिला जर सांगितलं तुला आयुष्यभर काय करायला आवडेल, तरी मी जर मला जर विचारलं तर मी म्हणेन की मला फक्त काम असं नाही, मला इतर भरपूर गोष्टी करायला म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त. पण तिला जर सांगितलं काय करायला आवडेल तर ती म्हणेल की मला आयुष्यभर फक्त जरी फक्त हे केलं ना अभिनय, कॅमेरा आणि मी, तरी मला बस आहे. आणि मला तीच कौतुकाची गोष्ट वाटते.
मस्त.
आणि ती काही करते त्यात खूप पॅशनेट आहे. सो त्याच्यामुळे माझी मला तरी वाटते त्यामुळे आमची मैत्री एवढी चांगली आहे, कारण की आम्ही खूप पॅशनेट लोक आहोत कुठल्याही गोष्टी करत असताना. बाकी आम्ही दोन वेगळ्या वेगळ्या विचारांचे आहोत, म्हणून त्याच्यामुळे आमचे भांडणं वगैरे भरपूर होतात, but the one thing which keeps us together is the म्हणजे सिनेमा आणि कामाप्रती प्रेम आणि जीवन.
अगदीच. पण देहदान, अवयवदान हा चित्रपटात एक विषय मांडला गेलाय आणि फार सुंदर पद्धतीने आम्ही ट्रेलरमध्ये पाहतोय की फार सुंदर पद्धतीने मांडला गेलाय.
हा. हो.
हा सब्जेक्ट आधी आला नव्हता, जो आत्ता आलाय. प्रत्येक भूमिका केल्यानंतर एक असतं ना की यातलं मी काहीतरी ग्रॅप्स करतोय किंवा मी घरी घेऊन जातोय किंवा मी असा वागतोय.
हम्म.
ह्या भूमिकेनंतर काय वाटतं स्वतःबद्दल की अवयवदान आणि देहदान, स्वतःची कॉन्सेप्ट किती चेंज झाली?
अ, मला असं वाटतं ना, हे केल्यानंतर ना मी अ, म्हणजे मी खूप पार्टी पर्सन आहे आणि त्याच्यानंतर आत- आतापर्यंत आपण खूप अब्यूज करतो बॉडीला बऱ्या वेगवेगळ्या प्रकारे.
हो हो.
तर ना एक ना कुठेतरी भान आले, कारण की मला पण पुढे जाऊन हे देहदान करायचंय. सो मी जर हे देहदान करणार आहे तर जरा एक हेल्दी देह असला पाहिजे, हेल्दी बॉडी असली पाहिजे आपली, कारण की आधी आपण तेवढा नाही विचार करत आणि आपण ठीक आहे.
एक्झॅक्टली.
आणि मला असं वाटतं की यंग आहोत आपण, तर ती आपण तशी लाईफ जगली पाहिजे. आपले आई वडीलही जगलेत, सगळे जगतात, तर मजा सगळ्यांनी केली पाहिजे. पण ना एका पॉइंट नंतर तुम्हाला भान राहिलं पाहिजे की अं, आपण काय करतोय. परत एक आपल्याला पण एक थोडंसं एक्सपिरियन्स येतो आणि अं, वयानुसार आपल्याला तो एक्सपिरियन्स येतोच. तर मला असं वाटतं की ह्या फिल्म नंतर मला एक जाणीव झाली की नाही, आपण ना जर देहदान नंतर करणार आहोत तर आपण आत्ता त्याची काळजी घ्यायलाच पाहिजे.
अगदीच अगदीच.
सो तो एक एक रिअलायझेशन आलंय. आणि देहदानाबद्दलचं महत्व मी तुला सांगू, मॅक्स लेवल मला महत्व वाटतं त्या गोष्टीचं, कारण की अं, सगळ्यात सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्या सगळ्यांना शिकवली गेली पाहिजे तर ती ही असली पाहिजे.
बरोबर.
कारण की मी आधीही म्हणालोय की अं, आपण जेव्हा मरतो, सगळेच मरणार आहेत एका पॉईंट नंतर, life is going to end. पण त्यानंतर आपण नेहमी म्हणतो की मला मोक्ष मिळणार, मला मी अं, स्वर्गात जाणार, नरकात, what ever. ते आपण आपला फेथ आहे त्याच्यामुळे म्हणतो. आपलं कदाचित काही काही लोकांचं बिलीफ असेल मी इथे जाणार. पण देहदान केल्यानंतर मी तुम्हाला फॅक्ट सांगू शकतो की तुम्ही इथे आहात, तुमचे डोळे ह्या व्यक्- व्यक्तीकडे आहेत, तुमचं हृदय याच्याकडे, तुमचं लिव्हर याच्याकडे, तुमचे लंग्स या या माणसाकडे, तुमची स्किन या माणसाकडे.
हा.
सो सो ही खूप टचिंग गोष्ट वाटते मला, that you know for definitely तुम्हाला माहिती आहे की तुमचं काय होणार आहे पुढे जाऊन, असं आहे.
खूप मस्त. सेम प्रश्न.
I think म्हणजे मुळात मी आधी सुरुवात अशी करते की चित्रपटाविषयी मी सांगते की कसं तू म्हणाला ही एक बाजू झाली की मी तुम्हाला डेफिनेटली सांगू शकतो की तुमची तुमचे डोळे, तुमचं तुमचे लंग्स किंवा तुमचं हार्ट या या व्यक्तीकडे आहे, सो हे डेफिनेट आन्सर आहे.
हम्म.
पण at the same point on the contrary मला असं वाटतं की आपण जे आपले आईबाबांचे जे बिलीफ्स आहेत ना की बाबा अग्नी द्यावी लागते, आपलं आपलं शरीर चाललंय वरती, मग ते त्याला मोक्ष मिळू दे किंवा ते नरकात जाऊ दे, पण त्याला अग्नी दिली पाहिजे कारण का त्याचे ते संस्कार झाले पाहिजे.
हम्म, हम्म.
आता खूप रिसेंट, not recently, पण ही फिल्म येण्याच्या आधी सुद्धा कितीतरी वर्ष माझं ठरलं होतं मला देहदान करायचंय. आणि ते असं झालं होतं काहीतरी काहीतरी वाचलं का काहीतरी बघितलं आणि म्हटलं मला देहदान करायचंय, फॉर शुअर मला करायचंय. तर तेव्हा माझी आई पटकन म्हणाली देहदान नाही, काहीतरी अग्नी देण्यासाठी पाहिजे ना शरीर. सो हा एक विचार आहे. आता आई म्हणून ती परफेक्ट आहे, तिच्या जागी तिचे विचार की बाबा समजा माझी मुलगी आहे तर तिचं शरीर, तिचे ते सोपस्कार ते नीट व्हावे म्हणून ते जे काय असेल पुढचा प्रवास आत्म आत्म्याचा आपण विचार धरून चालूयात.
हम्म, हम्म.
सो सिमिलरली ना या चित्रपटात सुद्धा तो डिबेट आहे की त्या पिढीचे विचार म्हणजे आई वडिलांचे विचार आणि हे जे विचार आहेत जे आत्ता आपल्या पिढीला पडतात की हे काय आहे, आपण सतत प्रश्नचिन्ह करतो की हे काय आहे, हे असं का, आपण देवीला जातो, आपण ओटी का भरतो, आपण मग गणपतीला दुर्वाच का वाहतात, ह्या ज्या गोष्टी आहेत ना खूप छोट, म्हणजे मी एक्झाम्पल देते पण या छोट्या छोट्या गोष्टींवर आपण प्रश्न करतो.
हम्म. हम्म. करेक्ट.
आणि जर आपल्याला ते पटलं म्हणून ते आता थोडंसं व्हायला लागलंय की आपल्या पालकांच्या पिढीचा जरा धार्मिक दृष्टिकोन आहे आणि आपला जरा प्रॅक्टिकल दृष्टिकोन आहे.
हो, हो.
आता तू पर्सनली मला विचारशील तर मी दोन्हीमध्ये आहे. मी तितकीच धार्मिक आहे, अर्थात मी जास्त देवदेव करत नाही पण माझा देवावर विश्वास आहे, आणि मी तितकीच प्रॅक्टिकली म्हणणार पण हा बाबा ही सत्य परिस्थिती परिस्थिती आहे, हे झालं पाहिजे. सो मी दोन्ही बाजूने म्हणेन की जितकं आपल्या आई वडिलांना वाटतं किंवा त्या पिढीला वाटतं की हे संस्कार झाले पाहिजे आपल्या देहावर, हेही तितकीच ही तितकीच सत्य घटना आहे की आज आपल्या देशाला देहदानाचा तुटवडा आहे, म्हणजे नाहीये, देहदान नाही करत होत आपण, भारत म्हणून शेवटी होत लिस्टच्या देहदान करायला, जे चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
कारण का मग तुम्ही असं का नाही करत, असा का नाही विचार करत? मला कधी कधी असं वाटतं की जेव्हा आपण धार्मिक पद्धती म्हणतो, धार्मिक पद्धती म्हणजे त्यात आला देव. देव काय सांगतो की दुसऱ्याला त्रास होऊ नये असं वागू नका, दुसऱ्याचं भलं करा, तुमचं भलं आपोआप होतं.
हम्म.
तर माझाही तोच विचार होता देहदान, की जेव्हा माझ्या डोक्यात आलं की मला देहदान करायचंय, की बाबा मी जर विचार करणारी आहे की आत्मा असतो, त्याला मोक्ष मिळतो ऑर what ever, तर जेव्हा मी देहदान करीन तेव्हा दुसऱ्याचं भलं होईल म्हणून मला ते करायचंय.
हो.
का तर मला कदाचित ते पुण्य मिळेल, माझ्या आत्म्याला ते पुण्य मिळेल की बाबा जाता जाता मी अजून कुणाचं तरी भलं करून जाईल. So it's a unending debate आहे हा, हा संप न संपणार आहे, प्रत्येकाला काउंटर क्वेश्चन्स आहेतच या बाबतीत.
एक्झॅक्टली. हो, हो. हम्म.
पण ऍटलिस्ट मला ही हे समाधान आहे की बाबा हे चालू तरी होत आहे.
ऍटलिस्ट यांनी असं होईल की कोणीतरी कुणाला तरी पटेल, बाबा नाही बाबा देहदान तर केलं पाहिजे, नाहीतर नाहीतरी कुणाला तरी पटेल, कोणतरी म्हणेल की बघू मला अजून तरी वाटत नाहीये. पण मला असं वाटतं की ही जी आपली पालकांची पिढी आहे ना, त्यांनी ते जर जास्त कन्व्हिन्स झाले ना तर ते पुढच्या पिढीपर्यंत इंट्रिकेट I mean हे होत जाईल, पुढे पुढे अजून ऑब्झॉर्ब होत जाईल. आता आम्ही जेव्हा पेरेंट्स बनू तेव्हा आम्हाला माहितीये काय करायचंय, सो अर्थातच आमच्या मुलांमध्ये ते येणार आहे. पण आमचे जे पालक आहेत त्यांनी जरासा हा कंटेम्पररी अप्रोच घेतला की ठीक आहे अग्नी वगैरे सगळंच मान्य आहे, पण शेवटी एकमेकांचं चांगलं होणं हेच देवपण आहे यार. म्हणजे I think
अगदीच. पण आत्ताची पिढी नेत्रदानाकडे जास्त झुकली आहे.
हम्म, हम्म,
yes
जसं एक रिझल्ट सांगतो किंवा एक सर्वे सांगतो की नेत्रदान आता फार जास्त होतं.
हम्म,
सो ही चांगली गोष्ट आहे. आणि अशाच वेळी जे असा एखादा चित्रपट येऊ घालतो तो एक काय म्हणतात एक बूस्ट मिळतो सगळ्यांनाच
हम्म.
absolutely.
की झालं पाहिजे आता हे.
हो. नाही, हे नेत्रदान ही सुरुवात तर नक्कीच असेल, पण अं, मी हे पण सांगतो की काय आहे की अं, ने आयुष्य जर कोणा कोणाचं वाचवायचं असेल किंवा अं, जर कोणाला आयुष्य कम्प्लिटली बदलायचं असेल ना, तर देहदान ही स- म्हणजे नेत्रदानापासून आपण सुरुवात तर केलीच आहे, पण देहदान should be the M, म्हणजे आपण अं, ज्याच्यासाठी एम केलं पाहिजे.
exactly.
कारण की ऑर्गन्स आहेत ते आपले व्हायटल गोष्टी आहेत. ते जर आठ ऑर्गन्स, म्हणजे आम्ही जसं आठ दोन पंच्याहत्तर आहे की आठ ऑर्गन्स आहेत, दोन डोळे आहेत, पंच्याहत्तर टिश्यूज आहेत, तर दोन डोळे आणि पंच्याहत्तर टिश्यूज तुमचं आयुष्य अं, चांगलं करू शकतं, ते कुठेतरी एनहान्स करू शकतं, ते कुठेतरी बेटर करू शकतं.
हो.
आठ ऑर्गन्समुळे कोणीतरी जिवंत राहू शकतं यार. म्हणजे कोणाला तरी लाईफ लाईन देतोय आपण. म्हणजे आपल्याच ओळखीचे एक चा- आ, मोठे म्हणजे वेटरन ऍक्टर आहेत, त्यांना अ, त्यांचं लंग ट्रान्सप्लांट झालं, त्यांना लंग मिळालं आणि त्याच्यामुळे ते आता जिवंत आहेत, आपल्या बरोबर आहेत. सो ह्याच्यासारखी मोठी गोष्ट नाही. सो I feel नेत्रदान is a very good start, पण आपण सगळ्यांनी देहदानाकडे एम केलं पाहिजे.
खूप मस्त आणि हा चित्रपट फार सुंदर असणार आहे, कारण का फार छान विषय घेऊन तुम्ही येत आहे. बूस्ट एक यंगस्टर्सला मिळणं फार इम्पॉर्टंट आहे आणि ते मिळते. आणि thank you so much या चित्राबद्दल.
हे पण बघितलं, ती ती मिशी राहिली, ती माझी टाकू शकते अशी.
येस.
हा, आणि हे नाही बोलू शकत तू, तो शब्द वापरला असतो, ते खूप वाईट शब्द आहे.
नाही, ठीक आहे.
<laughs> ती मिशी इकडून क्रॉप करावं तर आणि ती तिकडे लावा, असं काहीतरी केलं पाहिजे.
अरे पण मला तो पटकन फेटा दिसला आणि जागा ना.
पण खूप कमाल काढलं यार. मला ना, मला खूप, मी एनव्हीएस आहे या बाबतीत. मला ना असं खूप हे होतं की मला भरपूर गोष्टी जमत असतात, आगाऊपणा वगैरे खूप जमतो, मला हे नाही जमत.
असं ड्रॉइंग आणि नाही जमत यार मला.
ते तिला छान. ठीक आहे, पण संस्कृती शिकवेल तुला.
मला नाही वाटत त्याच्यात ते पेशन्स नाहीये मला. त्याला खूप खूप जास्त पेशन्स लागतात म्हणजे.
हो, नाही, माझ्यात ते पेशन्स आहे, तिला मला नाही वाटत तिच्यात पेशन्स असेल मला शिकवायला.
ओके, हे एंडलेस आहे, हे
हा, हे पण असू शकतं.
हेच आहे.
एंडलेस आहे. म्हणजे हे कधी म्हणजे कॅमेरा बंद केला तरी हे असंच सुरू राहणार आहे.
हो, हेच आहे.
So thank you so much. तुम्ही दोघं फार सुंदर आहात, फार छान आहात, असेच राहा.
Thank you.
आणि अजून एक चित्रपट आलाच पाहिजे ना दोघांचा.
येणारच येणारच, कधी ना कधी. आम्ही नेहमीच ट्राय करत असतो की आम्ही एकत्र काम करावं, कुठेतरी हे करावं, कारण की मला माहितीये काम तर ठीक आहे, पण आम्ही मजा खूप करतो. पण आम्ही काय खूप करतो? मज्जा खूप करतो.
Thank you so much and all the very best.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.